कर्करोगावर आंतरराष्ट्रीय दर्जाच्या आरोग्य सुविधा पुरवताना एस डी जी मानवता कॅन्सर सेंटरच्या वतीनं आणखीन एक विक्रमाला गवसणी घातली आहे. सेंटरमध्ये पन्नास महिन्यांच्या कालावधीत विक्रमी एक हजारहून अधिक रोबोटिक असिस्टेड शस्त्रक्रिया पार पडल्या आहेत. ही ऐतिहासिक कामगिरी सी एम आर सर्जिकलच्या व्हर्सियस रोबोटिक सिस्टीम या प्रणालीच्या माध्यमातून शक्य करून दाखवली असल्याची माहिती एस डी जी मानवता कॅन्सर सेंटरचे एम डी आणि Chief of Surgical Oncology and Robotic Surgeon Doctor Raj Nagarkar यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. नेहमीच अद्ययावत सुविधा देण्यासाठी कटिबद्ध असलेल्या एस डी जी मानवता कॅन्सर सेंटरनं डॉक्टर राज नगरकर यांच्या नेतृत्वाखाली आजवर कर्करोगावर उपचार सेवेमध्ये आमूलाग्र योगदान दिलं आहे. रुग्णांना नेहमीच अत्याधुनिक उपचार उपलब्ध व्हावेत याचा ध्यास बाळगताना रोबोटिक सर्जरीचा पर्याय डॉक्टर राज नगरकरांनी उपलब्ध करून दिला. अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेमुळे रुग्णांना वेदना कमी होणं, रक्तस्राव कमी प्रमाणात होणं, जलद रिकव्हरी, हॉस्पिटलमधील मुक्काम घटवण्यासाठी मदत झालेली होती. रुग्णालयात सेवा उपलब्ध करून देण्यापूर्वी डॉक्टर नगरकर यांनी रोबोटिक शस्त्रक्रियेचं प्रशिक्षण परदेशातून यशस्वीरित्या पूर्ण केलं आहे. रुग्णांना नेहमीच आधुनिक आरोग्य सुविधा पुरवण्याच्या उद्देशानं आम्ही काम करतो. रोबोटिक शस्त्रक्रियेची सेवा पुरवताना गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया सुलभरित्या पार पाडण्यासाठी मदत झालेली आहे. यामध्ये प्रामुख्यानं प्रोस्टेट ग्रंथींचा कर्करोग, अन्ननलिकेचा कर्करोग, फुफ्फुसांचा कर्करोग आणि गर्भाशयाचा मुखाचा कर्करोग यांच्यासह hernia, gall bladder stone, colorectal, gynaecological, urological, वजन घटवण्याशी निगडीत आणि पोटांच्या विकारांशी निगडीत अशा शस्त्रक्रिया रोबोटिक प्रणालीच्या माध्यमातून करता येणं शक्य झालं आहे. याबाबत डॉक्टर राज नगरकर यांनी पत्रकार परिषदेत अधिक माहिती सांगितली.
सी जी मानवता कॅन्सर सेंटर इथे मागच्या पन्नास आठवड्यांमध्ये एक हजार रोबोटिक शस्त्रक्रिया पूर्ण केल्याबद्दल आपल्या सर्वांचं धन्यवाद देतो. खास करून त्या सर्व रुग्णांचे धन्यवाद, त्यांच्या परिवाराचे धन्यवाद, ज्यांनी आमच्यावरती विश्वास दाखवला आणि रोबोटिक शस्त्रक्रिया फक्त नंबर्सपेक्षा क्वालिटीच्या बेसिसवरती करण्यामध्ये एक प्रकारची मदत केली. आज रोबोटिक सर्जरीज करत असताना मागच्या चार वर्षांमध्ये पन्नासपेक्षा जास्त परदेशातले तज्ज्ञ सर्जन्स नाशिकमध्ये येऊन ट्रेनिंग घेऊन गेलेले. त्याचे एकमेव कारण म्हणजे इथली ज्या क्वालिटीची सर्जरीज केली जाते आणि ह्या हजार सर्जरीज ज्या केल्या त्याची जगाने सुद्धा दखल घेतलेली आहे. आमचा सर्वांचा ॲज अ टीम म्हणून आमचा हेतू आणि प्रयत्न हाच आहे की सर्वोत्तम दर्जाचे उपचार आपल्या नाशिककरांसाठी तर नाशिकमध्ये उपलब्ध करून द्यायच्यात, पण जागतिक स्तरावरती सुद्धा नाशिकला एक मेडिकल टुरिझम हब म्हणून डेव्हलप करण्यासाठी छोटासा एक खारीचा वाटा आम्ही घेऊ इच्छितो.
यावेळी पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर राजनगरकर, डॉक्टर सरशेंदू रॉय, डॉक्टर विकास जैन, डॉक्टर आदित्य आढाव आणि डॉक्टर मोहसिन हुसेन, रोबोटिक शस्त्रक्रिया करून अवघ्या काही तासातच बरे झालेले कीर्तिकुमार आव्हाड उपस्थित होते. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.